हाय, Kirti Dhak ह्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, खूप पाऊस, दोन दिवस झाले पाऊसच चालू आहे आणि मला काळजी ती म्हणजे शेताची. शेत किती भरलं म्हणून आम्ही बघायला आलो तर बघते तर काय, नदीच नदी झालेली. बघू शकतात तुम्ही, पूर्ण शेत पाण्याखाली आहे आणि खूप भरले, एकदम भरून गेलेलं आहे. हाय सगळ्यांना,
पाणीच पाणी.
बघू शकतात तुम्ही. आणि माझे मिस्टर आणि मी थोडासा पाऊस थांबल्यामुळे मग आम्ही इथे आलो शेताच्या इथे. तर बघा तुम्ही, सगळं भरून गेलेलं आहे. याच्यात लावणी आम्ही करतो, भात रोपणी करतो ह्या शेतात. आता हे पाणी निघायलाच किती वेळ लागेल आणि पाऊस तर चालूच आहे. तुम्ही बघू शकतात वरून खूप पाणी जोरात येते सगळीकडे. तर तुमच्याकडे कसा पाऊस आहे, असाच आहे का की हलका आहे थोडासा? आमच्याकडे खूपच आहे, झाडंही पडलेत. हे आहे काजूचं झाड, काजू छान लागायचे ह्याला, पिवळे काजू होते आणि मोठे होते, पण ते झाडच पडून गेलं खाली. आणि तुम्ही बघू शकता फळझाड पडलं की खूप वाईट वाटतं, कारण एक फळझाड वाढ वाढायला खूप वेळ लागतो. मी ते बघितलं आणि ह्यांना सांगितलं मी चालली आता घरी, कारण पाऊस खूप येणार होता. घरी येईपर्यंत पावसा पावसाने छान सुरुवात केली, भरपूर जोराजोरात पडायला लागला. आणि ह्या पावसाच्या धारा बघून मला एक छानसं गाणं आठवलं आणि मी म्हणायलाच लागली.
पावसाच्या धारा आणि मंद गार वारा, पावसाच्या आणि मंद गार वारा, ओल्या मातीचा सुगंध सुटे, ला ला ला, कोण दडीते आड पानाच्या तिथे, कोण दडीते आड पानाच्या तिथे, कशी घेते आहे निवारा.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. बाय, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.